नमस्कार, मी स्नेहल. स्वागत आहे तुमचं स्नेहल रेसिपी मराठीमध्ये. तर आज ना आपण थोडी अशी वेगळी डिश करणार आहोत आणि ती म्हणजेच veg fish curry. आहे की नाही थोडी वेगळी? मी इथे ना फिश ऐवजी कच्च्या केळ्याचा वापर करणार आहे, पण तुम्ही सांगितल्याशिवाय समोरच्याला कळणारच नाही की ही फिश करी नाही आहे. चला तर मग पटकन या रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
आपण veg fish curry करणार आहोत, त्यामुळे इथे मी फिश ऐवजी कच्च्या केळीचा वापर करणार आहे. त्यासाठी मी इथे 3 कच्च्या केळी घेतल्या आहेत. त्याच्या वरील आणि मागील भाग हा मी काढून टाकला आहे. आता हे ना आपल्याला काय करायचंय, मी पाण्याने हे स्वच्छ धुवून घेतलंय, तर यावरील ना साल आपल्याला ही काढून टाकायची आहे. पण ना केळी ह्या कच्च्या असल्यामुळे सुरीने याप्रमाणे आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. कच्च्या केळीची साल ही कडक असल्यामुळे ते हाताने सहज निघत नाही, त्यामुळे सुरीने याप्रमाणे आपल्याला अशी साल ही काढून घ्यायची आहे. चला तर मग तीनही केळींची आपण साल ही काढून घेऊयात. तीनही केळींची साल ही मी काढून घेतली आहे. आता यांना याप्रमाणे तिरकस चीर देत यांचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडे जाडसरच तुकडे करायचे आहेत, तिरकस असे. आणि जाड चिरल्यामुळे ना हे थोडे फिश सारखेच दिसतात. मी इथे केळी ज्या वापरल्या आहेत ना त्या थोड्या बारीकसर आहेत. बाजारात ना थोड्या जाडसरही केळी मिळतात, तुम्ही त्या सुद्धा वापरल्यात तरीही चालेल. जाडसर केळी वापरल्यामुळे ना तुकडेही छान पडतात आणि ते दिसायलाही छान दिसतात. तीनही केळी मी याप्रमाणे अशा चिरून घेतल्या आहेत. तर हे पहा, याप्रमाणे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुकडे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. संपूर्ण तुकडे हे मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. त्यासोबत 3 ते 4 चमचे कोकमाचा आगळ घालायचा आहे. कोकमाचा आगळ नसेल तर तुम्ही कोकमाचं किंवा लिंबाचं पाणी वापरलात तरीही चालेल. यात आता ना आपण अर्धा चमचा हळद घालूयात. 1 चमचा आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला. आता यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे 1 मोठा चमचा यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठही घालायचं आहे, जेणेकरून एक छान असं क्रिस्पी होईल. आता हे संपूर्ण जिन्नस छान असं मिसळून घेऊयात, छान एकजीव करून घेऊयात. आहे की नाही आगळी वेगळी अशी रेसिपी? अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, ते अगदी फ्री आहे. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी घातलात तरीही चालेल. मलाही थोडं कोरडंच वाटत आहे. आता मी ना हातावर थोडंसं पाणी घ्यायचं आणि ते याप्रमाणे असं यामध्ये घालायचं, जेणेकरून सर्व मिश्रण हे ना छान असं मिळून येईल आणि ना कच्च्या केळ्यांना ना ते सगळं व्यवस्थित लागलं जाईल. केळीच्या कापांना सर्व मसाले हे छान असे लागले गेले पाहिजेत.
संपूर्ण जिन्नस हे छान मिसळून घेतलं ना, केळीच्या कापांना मसाले व्यवस्थित लागले की ना आपण हे 15 ते 20 मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवूयात. तोवर ना आपण रशासाठी लागणारा वाटप हे बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक टोमॅटो, एक छोटा कांदा, थोडी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, आलं आणि 5 ते 7 लसूण पाकळ्या. आता टोमॅटो आपल्याला जाडसर असं चिरून घ्यायचा आहे, बारीक चिरून घेण्याची गरज नाही आहे कारण आपण तो मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. सोबतच कांदाही आपल्याला जाडसरच चिरून घ्यायचा आहे. आता हे संपूर्ण जिन्नस हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला 7 ते 8 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत, त्यांची देठं मी काढून टाकली आहेत. त्यासोबत अर्धा कप आपल्याला ओल्या नारळाचा किसही घालायचा आहे. त्यासोबत 1 चमचा धणे आणि थोडंसं पाणी घालायचं. आता यावर आपल्याला झाकण लावून याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचंय वाटप आपल्याला. तर हे पहा, मी याप्रमाणे ना वाटप हे वाटून घेतलंय. छान रंग आलाय वाटपाला. आपल्याला हे वाटप याप्रमाणे बारीकसर असं वाटून घ्यायचंय. तयार वाटप हे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलंय. मी ना इथे लाल बेडगी मिरची वापरली आहे, तुम्ही लाल काश्मीरी मिरची वापरलात तरीही चालेल. यानेही वाटपाला छान असा रंग येतो. केळ्यांचे कापही मी जवळजवळ 20 मिनिटं मस्त असं मॅरिनेट करून घेतले आहेत. आता हे आपण शॅलो फ्राय करून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं. तेल हे छान गरम होऊ द्यायचं. तेल हे छान गरम झालं की यामध्ये एक एक करून आपल्याला केळ्याचे काप हे सोडायचे आहेत. एक एक करून संपूर्ण काप हे आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत आणि ते खरपूस छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मोठा नाही ठेवायचा आहे, कमी नाही ठेवायचा आहे, तो आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि आपल्याला गॅस मीडियम ठेवून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. गॅस आपण जर मोठा ठेवला ना तर केळ्याचे काप हे बाहेरून क्रिस्पी होतात, आतून मात्र ते कच्चेच राहतात. आणि जर आपण बारीक ठेवला, कमी केला तर केळ्याचे काप हे जास्त असे क्रिस्पी होत नाहीत. त्यामुळे गॅस शक्यतो हा मीडियम करून ठेवा आणि त्यामध्ये ते काप तळून घ्या. संपूर्ण केळ्याचे काप हे यामध्ये सोडले ना की ते एका बाजूने 2 ते 3 मिनिटं आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पण पॅन ही आपल्याला फिरवायचीही आहे याप्रमाणे अशी, म्हणजे तेल हे साईडने कापांना छान असं लागलं जाईल. जवळजवळ 3 मिनिटे झाली आहेत. आता मी हे काप चेक करते उलटून. मस्त छान असं हे शेकलं आहे. आता हे संपूर्ण काप आपल्याला एक एक करून उलटून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूनेही छान असे शेकवून ते तळून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूनेही काप हे आपल्याला जवळजवळ 2 ते 3 मिनिटं छान असे शिजवून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर इथे ना जवळजवळ आणखी 3 मिनिटांनी आपण पाहूयात तर काप हे दोन्ही बाजूने छान असे शेकले आहेत मस्तच. आता ना आपण रसा तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 चमचे आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचंय. तेल हे छान असं गरम होऊ द्यायचंय.
तेल हे छान गरम झालं ना की सुरुवातीला आधी गॅस कमी करायचा. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल काश्मीरी तिखट मसाला, ते आता थोडं परतून घ्यायचं आपण. यामध्ये आता तयार करून घेतलेलं आपल्याला वाटप घालायचं आहे. संपूर्ण वाटप हे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता वाटप हे आपल्याला मसाल्यांसोबत छान असं मिसळून घ्यायचंय. मसाल्यांसोबत ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपल्याला वाटप हे व्यवस्थित भाजायचं आहे जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल, कारण आपण कांदा आणि टोमॅटो हे कच्चंच वापरलं आहे. त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी वाटप हे आपल्याला जवळजवळ 4 ते 5 मिनिटं तरी आपल्याला छान असं परतून घ्यायचंय तेलावरती. एक 5 मिनिटं वाटप हे मस्त असं परतून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचंय. ज्या भांड्यामध्ये आपण वाटप हे काढून घेतलं आहे त्यातच मी पाणी घालून ते पाणी यामध्ये घालत आहे. त्यासोबत मी आणखी थोडं पाणी यामध्ये घालणार आहे. पुन्हा थोडं एकदम ढवळून घ्यायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं हे रसा. मला हे अजूनही घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी आणखी थोडं पाणी यामध्ये घालणार आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घाला, तुम्हाला कितपत घट्टसर हवंय त्याप्रमाणे. तुम्हाला जर यापेक्षाही जास्त पातळसर हवं असेल तुम्ही या जास्त पाणी घातलात तरीही चालेल, किंवा तुम्हाला जर एवढंच घट्टसर हवं असेल तुम्ही पाणी नाही घातलात तरीही चालेल. मी थोडं पाणी घातलं आहे यामध्ये. पाणी घातल्यानंतर हे छान असं मिसळून घ्यायचं. तुम्ही याची कन्सिस्टन्सी तुमच्याप्रमाणे ॲडजस्ट करू शकता, तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्टसर हवे त्याप्रमाणे. आता यामध्ये ना आपण चवीनुसार मीठ घालूयात. रसा छान असा मिसळून घ्यायचं. मीठ छान असं मिसळून घेतलं ना की यामध्ये याला छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. रशाला छान अशी उकळी आली की पळीने हे थोडं ढवळून घ्यायचं. आता या रशामध्ये ना थोडी कोथिंबीर घालायची आणि 2 कोकमं घालायची. तुम्हाला जर नसेल आवडत तर मी नाही घातला तरीही चालेल, पण जरूर घाला, छान लागतं. आता यामध्ये ना आपल्याला तळून घेतलेली केळीची कापं घालायची आहेत, तेही छान मिसळून घ्यायचं यामध्ये. तुम्ही तळलेले थोडे काप साईडला ठेवून ते नुसतं चपातीबरोबर खाल्लात तरीही ते खूप छान लागतात. आपल्याला हे छान असं मिसळून घ्यायचं ही कापं. आता यावर आपल्याला झाकण ठेवून याला फक्त 2 मिनिटं शिजवून घ्यायचंय. एक 2 मिनिटाने झाकण काढायचं. साईडने ना छान असं तेलही सुटलंय याला, मस्तच. ते पळीने छान असं मिसळून घ्यायचं आपल्याला, ढवळून घ्यायचंय. आह, मस्तच, खूप छान झाली आहे आपली फिश करी. वरून थोडी कोथिंबीर घालायची, तीही मिसळून घ्यायची यामध्ये. आता गॅस बंद करूयात. आपली चमचमीत आणि झणझणीत अशी veg fish curry तयार आहे. कोणाला कळणारच नाही की यामध्ये आपले फिश नाही आहेत. मी तर हे पटपट संपवते, तुम्ही पण नक्की करून पहा. भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त खा आणि स्वस्त राहा.